बाप्पांकडे मागितलं सगळ्यांना चांगलं आरोग्य चांगली बुद्धी दे आणि राज्याचं चांगलं कर ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालंय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जी आर दिलाय ज्याच्यावरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालंय आता ओबीसीची समिती गठीत केली आहे ओबीसींवर देखील अन्याय होणार नाही असं मत पंकजा मुंडे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले यावेळी बोलताना त्या म्हणाल्या ओबीसींवर अन्याय होणार नाही अशीच भूमिका सरकार घेईल आर्थिक मागासलेपण आणि सामाजिक मागासलेपण हे दोन वेगळे विषय आहेत असं मत पंकजा मुंडे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा होते दर ते दरवर्षी गणपतीमध्ये पुण्यामध्ये यायचे पुण्यामधनं या सुंदर अशा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे पुणे आपलं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि कसबा पेठ गणपतीचं दर्शन करूनच सगळ्या आरत्यांना मी सुरुवात करते हा मानण्याचा आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक प्रमाणे मिळालेली आहे सर्व भाविकांना गणेश चतुर्थीच्या आणि पूर्ण गणेश उत्सवाच्या मनापासून ता शुभेच्छा काय मागितलं पप्पांकडे पप्पांकडे काही नाही मागितलं सर्वांना चांगली बुद्धी दे चांगलं आरोग्य दे आणि राज्याचं चांगले काही आरक्षणाचा विषय अखेर मार्गी लागलाय महाराष्ट्र सरकारने जो सीआर काढला मराठवाड्यातली मराठवाड्यातली मराठा समाजात त्यांना पाहिजे पण ओबीसी समाजाला विरोध करायची ओबीसी नेते तुम्ही देखील खूप दिवसांपासून असते अभ्यास थोडीशी नेत्या काय वाटतं तुम्हाला सगळ्या जी मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटतंय उद्याही वाटेल त्याच्यात काही बदल नाही माझा एवढाच म्हणलं आहे की आर्थिक भागासले पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक भागासले पण हा एक वेगळा विषय मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जिहार दिलाय आंदोलन त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केली आहे जेणेकरून ओबीसीवर अन्याय होणार नाही असे पावलं उचलले जाणार नाही बप्पाची चर्मिती प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाची नागरिकांनी सगळे समाज आंदोलनातून आणाव हा प्रयत्न करते मग सामाजिक भागातल्या अन्याय होऊ नये अशाच समाजात